श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे घराचा मान. मंडपात ढोल ताशांचा आवाज, फुलांची सुगंधी झुळूक, वधूवरांच्या ये जा करणाऱ्या नातेवाईकांची धावपळ. प्रत्येक कोपरा रंगांनी उजळलेला. समीरची बहीण श्रेयाचं लग्न असल्याने घरात विशेष उत्साह होता. पण या सगळ्या आनंदी वातावरणात कुठेतरी ताणाचा मंद प्रकाश चमकत होता, सासू यशोदाच्या डोळ्यांमध्ये. तिला प्रत्येक गोष्ट परफेक्ट हवी. पाहुणे खुश हवे, जेवण उत्तम हवं आणि घराचा मान-सन्मान कुठेही कमी पडता कामा नये. तिच्या बाजूलाच उभी होती तिची सून आरोही. शांत, संयमी, चेहऱ्यावर सौम्य हास्य. पहिल्यापासूनच तिने सासूला समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला होता. पण यशोदा सुनेच्या प्रत्येक गोष्टीत तिच्या चुका काढायची. "आरोही, पाण्याची व्यवस्था बघितलीस ना? " यशोदाने विचारले. "हो आई, मंडपाच्या दोन्ही बाजूला ठेवले आहे. "ठीक आहे. नीट कामे बघ बरं, आज गडबड नको. " यशोदा बोलताना आवाजात एक दबाव होता. आरोहीने कधी विरोध केला नव्हता. तिला माहीत होतं, सासूबाईंचं मन जिंकायला अजून वेळ आहे. लग्नाच्या मुख्य कार्यक्रमाची वेळ जवळ येत होती. पाहुणे मोठ्या संख्येने जमा होत होते. एरवी सगळं ठीक दिसत असलं तरी केटरिंग व्यवस्थापनाशी काहीतरी कमी निर्माण होत होती. स्वयंपाकघराच्या मागच्या बाजूला कार्यकर्ते धावाधाव करत होते. कधी प्लेट कमी पडलेली, कधी एखादा पदार्थ संपलेला. कुणी रांगेतून निघून रागाने बोलत होता. आरोहीने तिथे पाऊल टाकलं आणि हलकेच विचारलं, "काय झालं? एवढा गोंधळ का? " एका केटरिंगवाल्याने घाम पुसत सांगितलं, "मॅडम, जेवणाचे गणित चुकलंय. आलेल्या लोकांपेक्षा कमी जेवण आहे. काही पाहुणे खूप रागावले. आम्ही प्रयत्न करतोय, पण लगेच काही होणार नाही." आरोहीचे हृदय धडधडलं. कमी जेवण हे शब्द तिच्या कानात घुमले. लग्नात जेवण कमी पडणं म्हणजे मोठा अपमान आणि यशोदासारख्या व्यक्तीसाठी तर घराच्या मानाचा प्रश्न. तेवढ्यात नणंद रचना धावत आली. तिचा चेहरा ओरडायला तयार. "आरोही, तुझ्याकडे जेवणाची ड्युटी होती ना? मग असं कसं झालं? सगळ्यांसमोर आमची नाचक्की होतेय." आरोही स्तब्ध झाली. "रचनादीदी, मी फक्त पाण्याची आणि पाहुण्यांच्या सीटिंगची व्यवस्था बघत होते. केटरिंगचा पुरवठा. अगं, समजावू नकोस, आईला सांगेन मी. ती खेकसली. रचनेचं हे बोलणं स्वयंपाकघरातील इतरांनाही ऐकू गेलं. तिथले माणसं कुजबुजायला लागले, सुनेने जबाबदारी नीट सांभाळली नाही. त्या शब्दांनी आरोहीच्या छातीत लहानसा काटा रुतला.
ती काही बोलायच्या आत रचना वळून निघून गेली. मंडपात गोंधळ वाढू लागला. यशोदा उंच साडी नेसून भव्यतेने उभी होती, पण चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. ती काही पाहुण्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण ते चिडलेले. एक वयोवृद्ध पाहुणे म्हणाले, "यशोदाताई, तुमच्या घराची प्रतिष्ठा आहे म्हणून आलो, पण ही व्यवस्था पाहून निराश झालो." यशोदा शब्द शोधत होती. तिला काही कळत नव्हतं कसं हाताळायचं. तेवढ्यात रचना तिच्या कानात म्हणाली, "आई, आरोहीची चूक आहे. तिला जबाबदारी दिली तर हाच परिणाम होईल." यशोदा आरोहीकडे रागाने पाहू लागली. निराशेने, किंचित रागाने आणि मनात न सांगितलेला प्रश्न. पाहुणे उठून मंडपाबाहेर जायची तयारी करत होते. घरातील माणसे गोंधळून बसले होते. कोणाच्याही तोंडातून योग्य उपाय निघत नव्हता. सगळे एकमेकांवर दोष टाकण्यात गुंतले होते. आरोही थोड्या अंतरावर उभी होती. तिला सगळं ऐकू येत होतं. लोक तिला दोष देत होते. सासूचे निराश डोळे तिच्यावर थांबत होते. तिच्या नवऱ्याची अडचण. तो एका बाजूला पाहुण्यांना समजावत होता, दुसऱ्या बाजूला रचना त्यांच्या कानात आरोहीची तक्रार करत होती. आरोहीने खोल श्वास घेतला. मनात एक आवाज आला, जर मी काही नाही केलं तर हे घर माझ्यावरच बोट ठेवेल. पण पुढे झाले तर परत बोलतील. नाही, आज या घडीला घराचा मान वाचवणं महत्त्वाचं आहे. तिच्या डोळ्यांत स्थिरता उतरली. मंडपात आवाज वाढला होता, "चला, निघूया. एवढी वाट कशाला पाहायची? अशी व्यवस्था? मोठं घर म्हणतात ना? वरपक्षाला काय वाटेल?" काही जण उभेच राहिले होते. काही मंडपातून बाहेर पडू लागले. तेवढ्यात समीर आरोहीकडे धावत आला. "आरोही, काहीतरी कर. आई तर शब्दच हरवली आहे. लोक निघून चाललेत." आरोहीच्या हातात थरथर जाणवली, पण चेहऱ्यावर स्थिर भाव. "मी करते काहीतरी," ती म्हणाली. समीर आश्चर्यचकित झाला. "तू आता काय करणार? लोक तर... "हो, मला माहितीये. पण आता कुणीतरी पुढे यायलाच हवं. आरोही पुढे सरकते. मंडपात सर्वांच्या चर्चा तापलेल्या होत्या. यशोदा चेहऱ्यावर हात ठेवून उभी होती. हे काय होतंय देवा? तेवढ्यात आरोही पुढे आली. तिचा पावलांचा आवाजही मंडपात जाणवत होता. सगळ्यांचे लक्ष तिच्याकडे. ती सासू, नणंद, पाहुणे या सगळ्यांच्या मध्ये येऊन शांत आवाजात बोलू लागली, "कृपया थांबा. जे काही झालं त्याबद्दल मला खरोखरच खंत आहे.
ही आमच्या घराची चूक आहे आणि मी त्या चुकीचा भाग आहे हे मान्य करते. पहिल्या वाक्यावरच लोक शांत झाले. आरोहीच्या आवाजात ना चिडचिड, ना घाबरटपणा, फक्त सौम्यता आणि प्रामाणिकता. तुम्ही कारणाशिवाय या लग्नाला आलेला नाहीत. तुमचा मान आहे म्हणून आम्ही तुम्हाला बोलावलं. आणि आज तुमच्या चेहऱ्यावर नाराजी बघून मला वाईट वाटतं. काही निराश पाहुणे हलकेच बसले. आरोही पुढे म्हणाली, मला फक्त वीस मिनिटे द्या. मी जेवणाची संपूर्ण व्यवस्था सुधारते. ज्यांचं जेवण करायचं राहिलंय त्यांना मी स्वतः सर्व्ह करेन. तुम्ही थोडं सहकार्य केलात तर आमच्या घराचा मान आणि तुमचा राग दोन्ही सांभाळता येईल. मंडपात शांतता पसरते. कुणालाही इतक्या संयमाने, इतक्या दृढतेने बोलणारी सून अपेक्षित नव्हती. काहीजण कुजबुजू लागले, मुलगी बरी बोलली, शांतपणे सांभाळतेय. यशोदा थक्क झाली. थोड्या वेळापूर्वी जिच्याकडे तिने दोषी नजरेने पाहिलं, तीच मुलगी आता तिच्या मानाचा प्रश्न सांभाळत उभी होती. आरोहीचा निर्णायक क्षण. तुम्ही वीस मिनिटे द्या, आरोही पुन्हा म्हणाली. मी जबाबदारी स्वीकारते आणि व्यवस्था सुधारते. तेवढ्यात मंडपातून कुणीतरी म्हणालं, ठीक आहे, बघूया. काही पाहुण्यांनी पुन्हा जागा घेतली. आरोहीने एक नजर सगळ्यांवर टाकली. तिच्या डोळ्यांत घाबरटपणा नव्हता, फक्त धैर्य होतं. रचना आश्चर्यचकित. समीरच्या चेहऱ्यावर अभिमान आणि काळजी दोन्ही. आणि यशोदा? तिच्या चेहऱ्यावर एक अनामिक भाव. राग नाही, निराशा नाही, तर आश्चर्य आणि कुठेतरी गर्वाचा हलका स्पर्श. आरोही केटरिंगकडे धावते. मंडपातील लोक तिच्याकडे पाहत राहतात. कुटुंब अजूनही गोंधळलेलं. पण एक गोष्ट निश्चित, आज या घराच्या मानासाठी पहिलं पाऊल कोणाचं होतं, तर सुनेचंच होतं. आरोही केटरिंगकडे धावत गेली. स्वयंपाकघराचं दार अर्धं उघडलेलं होतं. आतल्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर ताण, घाम आणि निराशा दिसत होती. पण आरोहीच्या डोळ्यांत ठामपणा होता. तिने आधी एक किंवा दोन गडबडलेल्या कर्मचाऱ्यांना थांबवून शांतपणे विचारलं, आपल्याकडे किती लोकांना लगेच जेवण हवं? कोणत्या डिशेस कमी पडल्या? कुणी उत्तर देताना थोडे घाबरले. कोणीतरी म्हणाले, सगळीकडे बिर्याणी कमी पडली, तरी पनीर भाजी आणि रोट्यांचा पर्याय आहे, परंतु पाहुण्यांची संख्या वाढलेली आहे. आरोहीने परिस्थिती नीट ऐकताच तिच्या मेंदूत एकच गोष्ट ठाम झाली. आज घराचा मान वाचवायचा असेल तर वेळ कमी आहे आणि धैर्य जास्त हवं. स्वयंपाकघरातील कर्मचाऱ्यांची चर्चा ऐकली. पाहुणे वाढले, अंदाज चुकला, बिर्याणी संपली. आता काय करायचं? बाहेर लोक चिडलेत. आरोहीने क्षणभर डोळे मिटले. आवाज, गोंधळ, राग सगळं थोड्या वेळासाठी धूसर झालं.
तिने डोळे उघडले आणि म्हणाली, "सगळे माझं ऐका. आपण हार मानायची नाही. जेवण कमी पडलंय, पण लोकांचा आदर कमी पडायला नको." कर्मचारी काही क्षण तिला पाहत राहिले. तिच्या शांत पण ठाम आवाजात एक वेगळी ताकद होती. तिने हातात एक कागद घेतला आणि पटकन लिहू लागली. एक, काय कमी आहे. दोन, काय उपलब्ध आहे. तीन, काय तातडीने तयार होऊ शकतं. बिर्याणी कमी आहे, पण पनीर भाजी, डाळ-भात, गुलाबजाम, रोट्या हे सगळं आहे ना? हो मॅडम, पण लोक बिर्याणीच मागतील. आरोही थेट त्यांच्या डोळ्यांत बघत म्हणाली, जर आपण पर्याय प्रेमाने दिला आणि आदराने दिला, तर लोक स्वीकारतात. फक्त त्यांना अनुभव चांगला द्यायचा आहे. तिने लगेच निर्णय घेतला. पनीर भाजी वाढवायला सांगा. रोट्या दुप्पट करा. गुलाबजाम वाढा. डाळ-भात, पापड, लोणचं द्या. आणि हो, पाच जणांना मी बाहेर घेऊन जाते. कर्मचारी एकदम गोंधळले. कशासाठी? आरोहीचा चेहरा आत्मविश्वासाने चमकला. पाहुण्यांना स्वतः समजवण्यासाठी आणि त्यांना मानाने वाढण्यासाठी. बाहेर पुन्हा तणाव. काही पाहुणे निघून जाणारच होते. रचना पुन्हा सासूच्या कानात, बघ ना आई, सगळं बिघडवलं आरोहीनं बिघडवलं. यशोदा मनात चिडचिड करत होती. तेवढ्यात आरोही तेथे आली. सगळे तिच्याकडे पाहू लागले. पाहुण्यांपुढे ती हात जोडून उभी राहिली. तुम्हाला वाट पाहायला लावली, त्याबद्दल मी माफी मागते. पण तुम्ही निघून गेलात तर आमचं लग्न अपूर्णच राहील. सगळे शांत. आमच्या घरात परंपरा आहे, पाहुणे देवासमान. आज देवच रुसून जात असतील तर आमचं घर कशाचं? एवढं ऐकताच दोन वृद्ध काकांनी तिच्याकडे पाहिलं. मुलगी, तुझा आवाज प्रामाणिक वाटतोय, पण जेवण तर. आरोही हलके हसली. तुम्ही जेवायला बसा, जेवण येत आहे. मी स्वतः वाढायला येते. मंडपात एक कुजबूज पसरली. सगळ्यांचं लक्ष बदललेलं. सून एवढ्या मोठ्या लग्नात स्वतः वाढणार? तेवढ्यात केटरिंगचा प्रमुख आत आला. मॅडम, तुमच्या रचना मॅडमने सांगितलं होतं की पाहुणे चारशे आहेत, म्हणून आम्ही त्यांचं जेवण आणलं. पाहुणे पाचशे साडेपाचशेच्या जवळ आले, त्यामुळे गोंधळ झाला. मी माफी मागतो. तुमच्या सगळ्यांची, सगळ्या पाहुण्यांची. मंडप शांत. रचनाचा चेहरा पांढरा. सगळ्यांचे डोळे तिच्याकडे. यशोदा चकित. हे खरं आहे रचना? रचना अडखळली. मी, म्हणजे मी माझ्या अंदाजाने सांगितलं होतं. आरोहीने तिला वाचवण्यासाठी लगेच मध्ये बोलली. दीदींनी चुकीचा अंदाज दिला असेल. पण चूक कोणाचीही असो, सुधारण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. रचना सुटकेचा आणि अपराधाचा दोन्ही भावाने खाली पाहू लागली. यशोदा मात्र हे जाणली. समस्या सुनेने निर्माण केली नाही, पण ती सोडवते आहे. आरोहीने साडीचा पदर घट्ट करत स्वतः सर्व्हिंग स्टेशनकडे गेली. रोट्या वाढायला तिने तीन मुलींना लावलं. पनीरची कढई स्वतः हातात घेतली. गुलाबजाम जास्त वाढायला सांगितले. पहिल्या टेबलाजवळ ती पोहोचली. "काका, तुम्हाला पनीर हवं की डाळ-भात?" काका हसले. "तू जे वाढशील ते चालेल गं. तू घराचा मान जपते आहेस." ती वाढत राहिली. लोक हळूहळू शांत होऊ लागले. राग निवळू लागला. आरोही सगळ्यांना प्रेमाने जेवायला वाढत होती. सगळ्यांची माफी मागत होती. कुणीतरी म्हणालं, "अहो, ही सून तर अफाट काम करतेय. जर मुली अशा असतील ना, तर घर कधीच वाईट दिवस पाहत नाही." अशा गप्पा पसरू लागल्या. मंडपातलं तापलेलं वातावरण आता उबदार होत होतं. यशोदा अंतराहून हे सगळं पाहत होती. आरोही काम करत होती, पण चेहरा शांत. लोक तिच्याशी प्रेमाने बोलत होते. ती नम्रतेने प्रत्येकाला विचारत होती, "आणखी देऊ का? चटणी पुरेशी आहे का? पाणी देऊ का?" यशोदेच्या डोळ्यांत अचानक पाणी आलं. ती मनात म्हणाली, जिला मी सतत कमी लेखलं, ती आज माझ्या घराचा मान वाचवत आहे. ती उठली. हळूहळू आरोहीकडे गेली. आरोही एका प्लेटमध्ये पनीर वाढत होती. यशोदाने तिचा हात थांबवला. "पुरे झालं, मी करते." आरोही अवाक. "आई." यशोदा म्हणाली, "आज तू घराची सून नाही, घराची लाज वाचवणारी मुलगी आहेस." मंडपात सगळे थबकले. यशोदाने आरोहीला मिठी मारली. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. एका तासात संपूर्ण व्यवस्था सुरळीत झाली. पाहुणे आनंदाने जेवून गेले. काहींनी तर खास सांगितलं, "या घरात संस्कार आहेत. या लग्नातील सर्व क्षण लक्षात राहतील." नवरीला विदाई देण्यात आली. लग्न अडचणींनंतरही आनंदात पार पडलं. पाहुणे सुरुवातीला नाराज होते, पण नंतर आनंदात घरी गेले. रात्री उशिरा घरात फक्त कुटुंब. रचना लाजत आरोहीसमोर आली. "सॉरी आरोही, मी चुकीचं बोलले. तुला कमी लेखलं. पण चूक माझीच होती." आरोहीने हसत तिला मिठी मारली. "आपण कुटुंब आहोत दीदी. भांडणं नसतील तर नाती कशी मजबूत होतील?" समीर तिच्या शेजारी उभा होता. त्याने आरोहीचा हात हातात घेतला. "आज मला कळलं की तू फक्त माझी पत्नी नाही, तर या घराची आधारस्तंभ आहेस." आरोही डोळे भरून हसली. यशोदा जवळ आली. तिने आरोहीच्या डोक्यावर हात ठेवला. "आजपासून तू फक्त सून नाही, या घराची प्रतिमा, अभिमान आणि मान आहेस." आरोही शांतपणे म्हणाली, "मान मिळत नाही आई, मान कमवावा लागतो." सगळे एकमेकांकडे पाहून हसले. आणि त्या रात्री मंडपातील दिव्यांपेक्षा जास्त प्रकाश या घरातील नात्यांमध्ये झळकत होता.
घराचा मान पुन्हा उभा राहिला आणि सुनेचं स्थानही. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.